श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, हल्ली मुलींचे पुढे गेलेले लग्नाचे वय हे स्त्रियांच्या पुढच्या आयुष्यावर काय परिणाम करू शकते हे आज आपण जाणून घेऊया. मुली करिअर करता करता त्यांचं लग्नाचं वय 30 ते 35 पर्यंत गेलेले दिसून येते. त्यामुळे वंध्यत्व ही मोठी समस्या आणि चिंतेचा विषय आहे. कामाच्या व्यस्ततेमुळे एकमेकांना खूप कमी वेळ दिला जातो. नवरा बायकोला एकमेकांसाठी वेळ नसतो. त्यामुळे लैंगिक समस्या पण खूप वाढीला लागलेल्या आहेत. त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे हार्मोनल संतुलन बिघडतं. त्यामुळे PCOD हा जो प्रॉब्लेम आहे, हा जर तरुणपणी लक्ष दिला नाही तर ते आताही आपल्याला त्रासदायक ठरू शकतं. प्रजनन क्षमतेवरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. स्ट्रेस, ताण हा आता सगळ्यांच्याच डोक्यावरती तलवार लटकलेली असते. आता हा ताण कसा कमी करायचा हे पण आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आपण एक्सरसाइज करू शकतो, मेडिटेशन करू शकतो. एक्सरसाइज म्हणजे दिवसातले कमीत कमी 45 मिनिटं तरी तुम्ही तुमच्या एक्सरसाइजसाठी दिले पाहिजेत. मेडिटेशन म्हणजे ध्यानधारणा, ते तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. Diabetes, thyroid, high blood pressure, उच्च रक्तदाब या सगळ्या गोष्टी जर आपल्याला लक्षात आला तर वेळच्या वेळेला ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं, कारण त्याचाही प्रजनन क्षमतेवरती परिणाम होऊ शकतो. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा हा पण आपला जर वाढायला लागला तर त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होऊन आपल्याला मुलं व्हायला त्रास होऊ शकतो. एंडोमेट्रिओसिस हा पण हल्ली नवीन लोकांना लक्षात आलेला प्रॉब्लेम आहे की हा बऱ्याच स्त्रियांमध्ये दिसून येतो आणि गर्भाशयाच्या पिशवीवरती, अंडाशयावरती डाग म्हणजेच ते एंडोमेट्रिओसिस हा पण प्रॉब्लेम का बरं होतो, आपल्या जी बदलती लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे त्यामुळे होतो. ट्युबरक्युलोसिस म्हणजे TB हे इन्फेक्शन आजकाल सर्रास होतं. ट्युबरक्युलोसिस हा कंटिन्युअस AC केबिन्समध्ये बसून आजकाल चांगल्या घरातल्या लोकांना सुद्धा TB होतो. तुमची प्रतिकारशक्ती कशी आहे त्याच्यावरती आता इन्फेक्शन्स अवलंबून असतात. त्यामुळे गर्भनलिका बंद होण्याची पण शक्यता असते, त्यामुळे मुलं व्हायला परत प्रॉब्लेम होऊ शकतो. पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज म्हणजे इन्फेक्शन्स, पेल्विक इन्फेक्शन्स हे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसमुळे होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही कॉन्ट्रासेप्टिव्स कसे वापरता तो याच्याबद्दल तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळच्या वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. युरिन इन्फेक्शन्स, वारंवार होणारे युरिन इन्फेक्शन्स म्हणजे तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जात असाल, पब्लिक प्लेसेस यूज करत असाल तर त्याच्यामुळे तुमचं युरिन इन्फेक्शन्सचं प्रमाण तुम्हाला वाढू शकतं. आपल्या शरीराच्या प्रतिकारशक्तीवरती पण ते अवलंबून असतं. नंतर व्यसन, व्यसन म्हणजे अल्कोहोल, दारू, सिगरेट ह्या सगळ्या गोष्टी आपण किती टाळू शकतो हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं असतं. त्यामुळे हे सगळं टाळण्यासाठी योग्य वयात लग्न, regular exercise, diet, junk food खाऊ नये, मेडिटेशन, व्यवस्थित हात धुणे, खालची जागा स्वच्छ धुणे, व्हजायनल इन्फेक्शन्स वेळच्या वेळेला ट्रीट करणे, संतुलित आहार घेणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्ही योग्य जीवनशैलीकडे जाऊ शकता. श्रोते हो, हळूहळू स्त्रिया रजोनिवृत्तीकडे जाताना होणारे शरीरातील बदल याबद्दल आपण उद्याच्या भागात जाणून घेणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखडे.